सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी दहाशे पन्नास ते दहाशे नव्वद. तेथे आडवावया आले दोषवैरी जे धोपटिले, तया माझी पहिले देहाहंकारू. जो न मोकली मारुनी जीवोने दिऊपजवोनी, विचंबवी खोडा घालुनी हाडाजिया. तयाचा देहदुर्ग हा थारा मोडून घेतला तो वीरा, आणि बळ हा दुसरा मारिला वैरी. जो विषयाचे निनावे चौगुणेही करी थावे, जेण मृतावस्था धावे सर्वत्र जगा. ते विषय विषाचा थावो आघविया दोषांचा रावो, परिध्यान खड्गाचा धावो साहेल कैचा. आणि प्रिय विषय प्राप्ती करी जया सुखाची व्यक्ती, तेची घालूनी बुंथी अंगी जो वाजे. जो सन्मार्गा भुलवी मग धर्माच्या आडवी, सुनी वाघा सापडवी नरकादिका. तो विश्वासे मारिता रिपू निवटुनी घातला दर्पू, आणि जयाचा हा कंपू तापसांसी. क्रोधायसा महादोखू जयाचा देखा परिपाकू, भरिजे तव अधिकू रिता होय जो. तो कामू कोणेच ठाई नसे ऐसे केले पाही, की तेची क्रोधाही सहजे आले. मुळाचे तोडणे जैसे होय का शाखोद्देशे, कामू नाशले निनाशे तैसा क्रोधू. म्हणून काम वैरी झाला जेथ ठाणोरी, तेथ सरली वारी क्रोधाचीही. आणि समर्थू आपुला खोडा शिरसे वाहावी जैसा होडा, तैसा भुंजो निजो गाढा परिग्रहो. जो माथाची पालाणवी अंगाव गुण घालवी, जिवे दांडी घेववी ममत्वाची. शिष्य शास्त्र दिविलासे मठादी मुद्रेचे निदांडी घेववी ममत्वाची. शिष्यशास्त्रादी विलासे मठादी मुद्रेचे निमिसे, घातले हाती फासे निसंगा जेणे. घरी कुटुंबपणे सरे तरी वनी वन्य होऊनी अवतरे, नागवियाही शरीरे लागला आहे. ऐसा दुर्जयो जो परिग्रहो तयाचा फेडू निठावो, भवविजयाचा उत्साहो भोगितसे जो. तेथ मानित्वादी आघवे ज्ञानगुणाचे जे मेळावे, ते कैवल्य देशीचे आघवे रावो जैसे आले.
तेव्हा सम्यक ज्ञानाची या राणीवा उगाणुनी तया परिवारू होऊन या राहत अंगी. प्रवृत्तीची ये राजबिंदी अवस्था भेद प्रमदी किजत आहे प्रतिपदी सुखाचे लोण. पुढा बोधाची ये कांबीवरी विवेकू दृश्याची मांदिसारी योग भूमिकारती करी येती जैसिया. तेथ रिद्धी सिद्धीची अनेके वृंदे मिळती प्रसंगे ये पुष्पवर्णी अंगे नातसे तो. ऐसे निब्रह्मे क्या सारिखे स्वराज्य येता जवळिके झळंबित आहे हरिखे तिन्ही लोक. तेव्हा वैर्या का मैत्रिया तयासी माझे म्हणावया समानता धनंजया उरेची नाम. हे ना भलतेणे व्याजे जो जया ते म्हणे माझे ते नोडवेची का तुझे अद्वितीय झाला. पै आपुलिया एकी सत्ता सर्वही कवळुनिया पंडू सुता कही न लगती ममता धाडली तेणे. ऐसा जिंतिलिया रिपुवर्गु अपमानिलिया हे जगू अपैसा योग तरुंगू स्थिर जाहला. वैराग्याचे गाढले अंगी त्राण होते भले तेही नावे कढिले तेव्हा करी. आणि निवटी ध्यानाचे खांडे ते तुझे नाहीची पुढे म्हणून हातू आसुडे वृत्ती जाही. जैसे रसौषध खरे आपुले काज करोनी पुरे आपणही नुरे तैसे होतसे. देखोनी ठाकिता ठाओ धावता थिरावे पाओ तैसा ब्रह्म सामिप्ये धावो अभ्यासू सांडी. घडता महोदधीसी गंगा बेगु सांडी जैसी का कामिनी कांतापाशी स्थिर होय. नाना फळतीये वेळे केळीची वाढी वांटोळे का गावा पुढे बळे मार्गु जैसा. तैसा आत्मज्ञान साक्षात्कारू होईल देखोनी गोचरू ऐसा साधन हतियेरू हळूची ठेवी. म्हणून ब्रह्मेसी तया ऐक्याचा समोधनंजया होतसे तै उपाया ओहटू पडे. मग वैराग्याची गोंधळूक जे ज्ञानाभ्यासाचे वार्धक्य योगफळाचाही परिपाक दशदे का. ते शांती पैगा सुभगा संपूर्णाये तयाची अंगा ते ब्रह्म व्हावया जोगा होय तो पुरुखू. पुनवे हुनी चतुर्दशी जेतुले उणेपण शशी कासोळे पाहुनी जैसी पंधरावी वाणी. सागरी ही पाणी वेगे संचरे ते रूप गंगेर निश्चळ जे उगे ते समुद्रू जैसा.
ब्रह्माणी ब्रह्म होतीये योग्य ते तैसा पाडू आहे, तेची शांतीचे निलवला आहे होय तो गा. पै तेची होणे न विण प्रतिती आले जे ब्रह्मपण ते ब्रह्म होती जाण योग्यता येथ. श्रीराम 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 श्रीराम.